अहो लोकांचे नवरे बायकावर असे मुरमुरू जातात, बायकायला गो ते गोव्याला नी, अं, कुठं काश्मीरला नी, आणि इथं वावरात जायचं असलं तर तुम्ही पेट्रोलला पे हे घेतात माझ्याकडून पैसे.
हम्म.
हा तुम्ही काय जीव लावणार तुम्हाला? तुम्हाला हातच नाही तेव्हा समजत मी जेव्हा इथं नसणार तेव्हा.
असं आहे का?
हा
म्हणजे कोण्या गावाला जाणार काय?
नाही इथून निघूनच जाणार आहे मी कायमची, जाते वर जाते.
हां, आज जाते जाते म्हणते बाजूच्या गली जाऊन बसतीस. हा म्हणते राग राग मी गेले निघून. हा
पाहिलं ना,
बसती शेजारीला गप्पा मारीत.
हे दाजी मला कधी सिरियस नाही घेत, कम माहितीये का? मेवणी बायको आहे ना, मेवणीची किंमत नसती, म्हणून सगळे मेवण्याला सांगते मी आज तुम्हाला हात जोडून प्रार्थना करते, हात जोडून सांगते, कोण्याही नालायक मेवण्या संग लग्न करू नका, कोणीच नका करू.
हा
मेवणे लोक लय नालायक राहतात, यांना ना कदर नसती बायकाची.
मेवणे नालक राहते का मेवणे नालक राहते ते ऐकून घ्यावं लागते ना. जाऊ द्या मेवणी, जाऊ द्या मेवणी. आणि मेवण्याचा असं बरं का, मेवण्याला असं हाना बरं का, जिथं दिसन तिथं चपलाने हाना पाहिजे अशा मेवण्याला.
काय
कधी बी नवऱ्याच्या घराने करत राहतात, मेवण्याच्या घराने करत राहतात.
हो
हां हा त्या घराच्या घरात दिलं म्हणून सुखीच बाई तू, नाही तर खुरपाला गेले खुरपायला.
खरी गोष्ट सांगायले. अहो मी भेटले म्हणून आहे सुखी. अ, अ, हम्म दुसरे उलट चांगले तर समजलं का, तुमच्यासारखं नाही, समजलं?
हां दुसरीकडे जाऊन पहा कसं हे करतात तर. हा चांगले तर कशाचे ते घरचे तर घरचेच राहते तर.
एक नंबरचे हरामखोर लोक राहते ते. कोणा कोणाला वाटतंय सांगा मला कमेंट मध्ये, हरामखोर राहते का नाही?
कमेंटमध्ये सांगा कोणाला कोणाला वाटते मेवणे चांगले का मेवणी चांगली म्हणून. हां इतकं इतका किती जीव लावा आणि काही बी आणा.
नात्यामध्ये लग्नच नाही करायला पाहिजे.
हा पहा ना, इतका जीव लावणं चालू माया मेवणीला. हे पहा मटणाशिवाय तर काही खात नाही.
काय कोणा खायचं का
हम्म ते पहा टोना आता काय टोना त्याला वाजवत असा पुंगाणीसारखा. हां पहा ना आता वर तरी पाहिली का
मटणाशिवाय काय खात नाही?
मग. आणि नाही
मटणाशिवाय दिलं तरी तुम्ही काय आम्हाला आहे का माझ्या गळ्यात फुटका म्हणी व्हय? हा जेवढं सोनं नाणं मला सगळं गहाण टाकलंय ना व्हय? हा काय दिलं तुम्ही मला मटणाशिवाय?
नाही आणलं अशी बडबड बडबड होती बायाला, बाबा खाऊ का ठेवू खाऊ का ठेवू. आणि काळी पण दिसली की अशी नाचती ती बाहेर. आले का दाजी, या ना दाजी, या ना, या ना दाजी, बसा ना, चहा करी दाजी. आणि आपण काही नाही आणलं की ते डोळे असे मोठे होते भोकरासारखे, ते तोंड होईन वाकडं. मी म्हणतो काय झालं काय झालं, मग माझ्या तेव्हाच लक्षात यार आपण काहीतरी नाही आणलं बरं तिला खायला. खाय प्यायला आणलं तर गोड साले म्या म्हणे
नाही बाबा, चांगलं घर घातलंय आमच्यावालं.
चांगलं घर घातलंच बाई तो मायावालं.
तेच म्हणायला लागले.
हे असं आणून आणून खाऊ खाऊ सारं बरबाद केलंस मला.
माय पावशेर मटण आणतं तर बरोबर झालं त्या पावशेर मटणामध्ये होय.
हा पावशेरे.
लोक पाहा ना बायकाचे किती लाड पुरतात, असे तळ असे तळ हाताच्या फोडासारखं जपतात.
हो, आत पावचे तर नुसतं एक पीस बनवून खाती आत पावचा. आणि काय म्हणते बाजाराला मला एकच दोन तीनच, म्हणजे चार पिसाच पावशेर खाऊन घेती.
तुम्ही आहे तर डाखाळे, मी नाही डाखाळी.
नाही ना, मी दाखवा आहे म्हणून फटाफट चालले. कांदा कापणं, कुठं ते मीठ टाकणं, आता टमाटे घ्यावात पुन्हा डबल. हां
टमाटे द्या म्हणायला लागले, आता टमाटे द्यायचे तर म्हणून एवढे बोलायला लागलेत ना मला. चल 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 चल, नुसतं बोलताच येत आहे आम्हाला, आणि दारू घोसता येते, बाकी दुसरं काहीच येत नाही आम्हाला.
हो, म्हणजे नाही पिऊन बी अशी बदनामी, तर पेल्यावर तर कितीच बदनामी होईन काय
हम्म, मी नाही त्यातली कडी लावा आतली, है ना, मी नाही त्यातली कडी लावा आतली, अशी गोष्ट झाली. मी
जमलं पण तुला तर
म्हणून तर म्हणायला लागली ना, घर घातलं ना बाबा आमच्यावालं, केलं ना बरबाद आम्हाला.
काय घर घातलंय, लयच मोठा हुंडा घेऊन आलतीस मला इथं द्यायला तू, नाव फुकटमध्ये आलीस.
अहो तुम्हाला फुकट पण नसतं कोणी कुत्रे, तुम्हाला कुत्रीनं पण नसतं हुकलं हुंकलं फुकट.
हां, त्याला मरणाच्या मागं पाहिजेत मग आपल्या अजून बी. पाहिलं का कसा राग येते लगेच. हां, जेव्हा नाही मी अजून म्हातारा नाही झालो, चांगल्या चांगल्या पडतात मला अजून बी, पाहायचं गरज नाही, अजून मी हिरो दिसतोय.
थुतर पाहना तुमचं माकडावांशी झालंय, ते तुम्हाला थुतर बघा माकडावांशी झालंय.
हो बघा दिसन तुला कमेंटमध्ये मी कोणाला कोणाला आवडते म्हणून,
काय
कोणाला कोणाला आवडतं म्हणून दिसन ना तुला,
कोणा कोण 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 आहे ते, कोण कोण आहे ती फुकणी, कोण आहे ती वाय प्यासकाठी कोण आहे ती, तिच्या झिंझडा धरून हाणलं ना मी असं त्या, आता मग म्हणले असते मग ना.
येते ना असं ना. पाहिलं का आता कसा राग आला, कसा राग आला दिसन तुला, दिसन थांब जरा.